भारतीय लोकशाही न्यूज प्रतिनिधी आकाश जळके. अंबड उपजिल्हा रुग्णालयाची लाजिरवाणी अवस्था. उपजिल्हा रुग्णालय हे नावापुरतेच रुग्णालय राहिले आहे. फक्त एकच डॉक्टर आणि शेकडो पेशंट यामुळे दवाखान्यात गोंधळाचे वातावरण निर्माण झाले. रांगेत उभे राहून काही रुग्ण चक्कर येऊन पडल्याची धक्कादायक स्थिती निर्माण झाली. रुग्ण वाचवा की डॉक्टर शोधा असा प्रश्न नागरिक विचारत आहेत. सामान्य माणूस खाजगी रुग्णालयात इलाज करणे परवडत नसल्यामुळे सरकारी रुग्णालयावरच अवलंबून असतो. पण इथली अवस्था पाहता हे रुग्णालय आरोग्य मंदिर नसून अस्वस्थतेचे केंद्र बनले आहे. ही खरोखरच लज्जास्पद बाब आहे. आमच्या माध्यमाशी बोलताना शिवप्रसाद चांगले.
बघताय हे आहे अंबड शहराचं, अंबड तालुक्याचं उपजिल्हा विभागीय सिव्हिल हॉस्पिटल. या सरकारी दवाखान्यामध्ये आज डॉक्टर्स नाही आहेत, यंत्रणा नाही आहे. इथं तालुक्यातले सगळे लोक आज इथे येतात, परंतु सामान्य माणसाला, सामान्य नागरिकाला प्रचंड त्रासाला सामोरं जावं लागतंय. अंबड तालुक्यातली आरोग्याची विभागाची पूर्णपणे यंत्रणा ही मोडकळीस आलेली आहे आणि सामान्य म्हणजे सरकारी दवाखान्यामध्ये शून्य. आज इथं डिलिव्हरी पेशंट पडलेले आहेत, इथं एम एस यायला तयार नाहीत, बाकी डॉक्टर लोक यायला तयार नाहीत. आपण बघा, हे सामान्य गोरगरीब लोक सकाळपासून इथं रांगेत उभा आहेत आणि यांना चेकअपसाठी, ओपीडीसाठी सकाळपासून हे लोक रांगेत उभा आहेत. यांच्या इलाजासाठी जर या सरकार यंत्रणा सरकारी यंत्रणा पूर्णपणे कोलमडलेली आहे आणि ह्या पद्धतीने जर आरोग्याच्या विभागातून सामान्य माणसाकडे लक्ष कोणी द्यायचंय? सरकार फक्त झोपा काढतंय आणि यासाठी सरकारने जागा होणं गरजेचं आहे.